सध्या महापालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरू असताना प्रचाराला जोरात सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक 25च्या एकमेव कर्तृत्वान नेतृत्वान असलेल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार माधवी विजया पाटील, गट क, अनुक्रमांक 2, निशाणी पंजा हे चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. प्रभागात घरोघरी जाऊन पत्रकाचे वाटप करत आहेत. तसेच उमेदवार माधवी विजया पाटील या ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेत आहे. आपला परिचय पत्रक देऊन आम्हाला मतदान करा असे आवाहन देखील उमेदवार मतदारांना सांगत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या माधवी पाटील यांनी पैसे, साड्या किंवा दिखाऊ कार्यक्रम न करता शिक्षण, आरोग्य, सरकारी योजना, नागरिकांचे हक्क, CCTV सुरक्षा व प्रभागात सरकारी कॉलेज उभारण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन उमेदवार माधवी विजया पाटील यांनी दिले.
नमस्कार, मी सौ माधवी विजय पाटील, प्रभाग क्रमांक 25 क गटातनं मी महाविकास आघाडीची उमेदवारी करत आहे. काँग्रेस पक्षाकडनं आहे, माझी निशाणी पंजा आहे. महाविकास आघाडीचे चारही आम्ही उमेदवार आहोत. आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करावी अशी मी प्रत्येक प्रभागातील मतदारांना विनंती करते. एक महिला उमेदवार असल्याकारणाने मला असं वाटतं की प्रभागातील ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी काहीतरी करावं असं मला वाटतं. आम्ही सतत 20-25 वर्षापासून करतच आलो आहोत, पण एक राजकीय जर आम्हाला हुद्दा मिळाला तर आम्ही डबल स्पीडने ते काम करणार आहोत. महिलांसाठी मी बचत गटातनं रोजगार निर्मिती करण्याचा प्रयत्न करणार आहे. आमचा चारही उमेदवारांचा गुलाल उधळणारच आहे. महाविकास आघाडीचा विजय होणारच आहे.
यावेळी प्रचारासाठी मोठ्या संख्येने महिला वर्ग, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक घोषणा देत मोठ्या धूमधडाक्यात प्रचार सुरू आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.